लाईट मार, लाईट मार. मित्रांनो बास बारके बोस्कीला पण बघा कडकडीत बारीक शेरीक कोलव्या परल्यान. बघा मित्रांनो जिवंत करपाली याच्यान घेतोय छोटी. किती टाकले आज? बघा कोलबीसाठी गर्दी बघा. जयेश पाटील काय आणला घरशी? पिशवी घेऊन आला विक्की. तुझी
मी नाही आणले जयाच्या नो आम्ही घेऊ दोघा.
विक्की तर मी नाही आणले. तुम्ही काय आणले आज?
काय राजा काली पिशवी शिवाय पिशवी
शिवा तुम्ही कसले आहे बघा, हे बघा लाल लाल करपाल. करपाली येत मीडियम साईज आहे, एकदम मोठ्या नाही. एक लाल भरक आहे त्याच्यात बघा. बघा कसली साईज आहे आणि सगळ्या एकदम फ्रेश जिवंत माल आहे बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. तर जसा का तुम्ही पाठीमागं बघू शकता पूर्ण अंधार पडलाय, वाजलन बहुतेक साडेदहा वाजून गेलोय आणि आता मी आहे बेलपाडा गावामध्ये वल्डीव आलोय वैभवच्या बोस्कीवर. आणि इथं आपले सोबत कोण कोण मित्र आहेत ना तुम्ही मला दाखवते बघा. आपल्या सोबत आलाय विक्की, तिकडे जयेश पाटील आणि कॅमेरामॅन तुम्हाला दाखवते इकडे शिवा, इकडे आहे आशिष पाटील. तर गावठाणकर सगळा जण बेलपाडला कोलब्या पाहिजे बोलता, तर वैभवला फोन केला. आता वैभव आलाय बोस्कीवर. आता तुम्हाला बोस्की काढताना दाखवू काय मच्छी असेल. मच्छी म्हणजे जास्त करून कोलब्या आणि करपालीना आलोय. आणि मी इथं बरणी पण आणलाय जिवंत कोलबी करपाल नेवाला. उद्या एक धमाकेदार व्हिडिओ शूट करायचे म्हणून. आणि हाफ पॅन्ट घातलंय, ती मोठी चुकी झाली, कुत्र्यासारखी मच्छर फोडते या. तर चला जास्त टाइमपास न करता जाऊ बोस्की उकू काय भेटते तुम्हाला दाखवू. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट लवकर भेटत असतील. तर चला जाऊ, पब्लिक भरपूर आहे, आता दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे ते. तर मित्रांनो आलोय, आज उजेड थोडा कमी आहे, आपल्या बॅटरीचे चार्जिंग उतरले. वैभव इथं अंकित आहे, अंकित इथं वैभव आहे आणि वैभवने आता बोस्की उपाची सुरुवात केलंय. बघू आता उजेड कमी आहे, थोडा ऍडजस्ट कराय. बघा बोस्की तुम्हाला दिसत असेल. आणि जरा आज लवकरच बोस्की उगवतो, पाण्याला प्रेशर पण आहे, पण मच्छर उभा नाही ठेवी. बघा आम्ही घातल्या ना हाफपॅन्टी, मच्छर फुगवते शाप. ही बघा दिसत असेल तुम्हाला उडताना. तर बघू काय काय आहे ती, कोलंबी का करपाल. चला भेटू पुढे. बघा मित्रांनो वैभवने केली बोस्की उचलाला पुन्हा एकदा सुरुवात. आणि सगळं जण फ्लॅश घेऊन उभे आहेत बघा, कारण का आज आपण बॅटरी मेन आणलीच नाही आपली.
बघ करपालची साईज बघा, कडक करपाल आहे इकडं. असा जाल कारतय प्रॉपर बोस्कीचा, काट्या बिट्या परल्यान, काहीतरी मुला परलाय चांगलाच वैब्या. बघा मित्रांनो जालानच करपाली दाखवते बघा.
बरं आहे का ते बारकी
हम्म डगर पोरे आहेत ते करपाल बघा, याच्या आत पेला बिला परलाय, मस्त साईज आहे करपालींची आज.
मसाला
पिशवी पिशवी तयार कर अंकित बयानपुरिया. टाकली सगळी.
मच्छर पण मस्त वाली वरती वरती लाईटो पक्की आली ना. चला वरती चला चला बरोबर.
चल चल चल, लाईट मार लाईट मार. मित्रांनो बास बारके बोस्कीला पण बघा कडकडीत बारीक शेरीक कोलव्या परल्यान. हम्म चल वरती ये. पाणी भरला दांड्या, टॉर्च मार किती खिशान काय ठेवतस. बघा मित्रांनो जिवंत करपाली याच्यान घेतोय छोटी. किती टाकले आज? तीन चार असतील या कट्टाक बारकी बस बस होती. अरे असंच ते बघतोय ट्रायल, तेवढा काय करू त्या मरतीन गर्दी होते रे त्या. बाकी कोलब्या टाक जराशा. बस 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 करपाली नको, बस झाल्या. त्यांना देस यांना दोघांना पाहिजे बघ. कोलब्या टाक पंधरा टाक, मोठ्या मोठ्या टाक जिल्ह्या.
सगळे इकडे या.
बघा कोलबीसाठी गर्दी बघा. जयेश पाटील काय आणला घरशी?
पहिला
पिशवी घेऊन आला. विकी तुझी
मी नाही आणले जयाच्या नो आम्ही ठेवतो का काय राजा काली पिशवी
विकी बोलतो मी नाही आणले, तुम्ही काय आणले आज? शिवा तुम्ही
बाबी
कसले बघा, हे बघा लाल लाल करपाल, ब्रँडेड पीस. डगर पोरे येतो, डगर पोरे येतो.
सांगतोय काय
माल मग बोईट बघा, बोईट खालाय वाटतं, थोडासा चावा मारलाय चिंबोऱ्याने केलाय काम बघा, सोललाय डायरेक्ट.
हो बोई
डगर पोऱ्याने सोललाय म्हणजे तो
टाकतो पटापट.
जायला नाही.
कोलब्या करपालींचा सगळा वाटप चालू आहे. आणि आवाज येते मित्रांनो तुम्हाला ये मशीनीचा, ऑक्सिजनची मशीन लावून ठेवली बघा, जिवंत ठेवायचा आहे सगळा. हे आता होतं पिशव्या पुण्य नेऊ. तर मित्रांनो बेलपाडशी आपण करपाले घेतल्या वैभवच्या बोस्कीवशी आणि डायरेक्ट इथं आलोय. तर आता किती करपाले आहेत ना, कारण का आपलं मेंबर जास्ती आहेत, तीन चार वाट करायचे आहेत. आता बघू किती करपाले आहेत ते मोजू, याच्यान टाकू. इकडे जवळची दाखवे, या बघा कशा करपाले आहेत. मीडियम साईज आहे, एकदम मोठ्या नाही. एक लाल भरक आहे त्याच्यान बघा, बघा कसली साईज आहे आणि सगळ्या एकदम फ्रेश जिवंत माल आहे बघा. कशा तरफरतान का नाही बघा, सगळा फ्रेश माल आहे. तुम्हाला पण कोणाला अशा जर कोलबी करपाल्या पाहिजे असेल ना फ्रेश खारींच्या, कारण का असा माल हल्ली कोणाला भेटत नाही, कारण का आता येणाऱ्या आपल्या खाडींच्या व्हिडिओ आहेत ना एकदम धमाकेदार असणार आहेत. अं, उसानाच्या व्हिडिओ एकदम भारी. आता तुम्हाला जी ही साईज आता तुम्हाला जर मोठी वाटत असेल ना तर ही साईज काहीच नाही, उसान होता होता या साईज आहेत ना, या दोन करपालींची एक करपाल होईल, आवरी मोठी साईज. म्हणजे तुम्हाला तर माहितीच आपल्या जुन्या सबस्क्रायबर असतील त्यांना. तर चला आता मित्रांनो, ही तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.